Offer, offer, offer! SK enterprises घेऊन आले आहेत कॉपर वॉटर प्युरिफायर फक्त 3999 रुपयेमध्ये. तसेच जुने द्या आणि नवीन घेऊन जा. त्याचबरोबर महालक्ष्मी आटा चक्की फक्त 11,999 रुपयेमध्ये. पत्ता HDFC बँकेजवळ, मिरज रोड, सांगोला.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्य.
सासूबाई दिवसभर रील्स बघतात, माझा नेटपॅक संपवतात, प्रकरण पोलिसांकडे असा तोडगा निघाला. सासू सुनांचं भांडण काही नवीन विषय नाही, पण त्या भांडणातले विषय मात्र नवीन असू शकतात. उत्तर प्रदेशच्या सहारनपूरमध्ये याचीच प्रचिती आली आहे. सासूबाई नेटपॅक संपवतात म्हणून एका सुनेचा वाद झाला. भांडण वाढत गेलं. सुनबाई बॅग भरून माहेरी जाण्यास निघाली. ही गोष्ट पोलिसांना समजली आणि त्यांनी वादाचं ठिकाण असलेलं घर गाठलं. पोलिसांनी बरेच तास दोघींशी संवाद साधला, मग प्रकरण शांत झालं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहारनपूरमध्ये एका कुटुंबात महिला, तिचा मुलगा आणि सून असे तिघे राहतात. मुलगा सकाळी कामाला जातो आणि तो संध्याकाळी परत येतो. तो कामाला गेल्यावर घरात सासू सुनाच असतात. या कालावधीत सासूबाई फोन वापरत असतात आणि घरातील सगळी कामं मलाच करावी लागतात, असा सुनेचा आरोप आहे. सासूबाई दिवसभर मोबाईल वापरत असतात, त्यामुळे दिवसभरासाठी मिळणारं इंटरनेट संपतं. सासूबाई माझा नेटपॅक संपवून टाकतात, अशी सुनेची तक्रार आहे. मी फोन हातात घेतला की नेटपॅक संपल्याचं समजतं, त्यामुळे इंटरनेट वापरताच येत नाही. यावरून माझं अनेकदा सासूबाईंशी भांडण झालं, पण तरीही सासूबाईंनी फोन वापरणं बंद केलं नाही, अशी तक्रार सुनेनं केली. सासूबाईच्या नेट जाचाला कंटाळलेली सून अखेर माहेरी जाण्यास निघाली. ही बाब शेजारी राहणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला समजली. त्यांनी मुलगा, सासू आणि सुनेला सोबत बसवलं. त्यांना बराच वेळ समजावलं. सासूबाई दिवसभर फोन वापरणार नाहीत, त्या ठराविक वेळेत मोबाईल वापरतील आणि त्या वेळेत सून तिला काहीही बोलणार नाही, आडकाठी करणार नाही, असा तोडगा काढण्यात आला. पोलिसांच्या मध्यस्थीनं घरातलं भांडण घरातच मिटलं.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.